आता आम्ही आलेलो आहोत मिरची भाजण्यासाठी आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. सगळ्या प्रकारची इकडे मिरची आहेत आणि मिरची बघा किती छान आहे. मिरचीला बघूनच समजतं आपल्याला की मिरची चांगल्या क्वालिटीची आहे. सो मी सो चला आता आपण चाललेलो आहोत मसाला पिसण्यासाठी. आणि या वर्षीचा जर रेट पाहायला गेलात ना तर कादरबाई सांगते की खूप कमी रेट आहे मिरच्यांचा. त्यासाठी तुम्ही जर इकडे आलात तर तुम्ही व्यवस्थित मिरची चांगली बघून घ्या नाही का, चांगल्या क्वालिटीची, आणि नंतरच मसाला बनवा. <coughs> खूप ठसका लागत आहे. पाहू शकता मित्रांनो, हळद आहे, एकदम प्युअर हळद आहे. हे बघा हळकुंडावरून पाहू शकता, खूप चांगली आहे ही हळद. चला, मुलांची परीक्षा झाली की नाही आणि शाळेला सुट्टी पडली की नाही? अर्थातच पडली असेलच ना. मग तुम्हाला मसाले वगैरे बनवायचे आहेत की नाही? नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच. मजेत नसलात तरी मजेत राहायला शिका. डोंबिवलीकर सपना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि मित्रांनो, मी आलेली आहे ठाण्याच्या फेमस अशा मसाला मार्केटमध्ये मसाला बनवण्यासाठी. सगळ्या प्रकारचे मसाले इकडे अवेलेबल असतात. हळद पावडर, धने पावडर, सगळ्या सगळे काही जे वेगवेगळे मसाले असतात ते सगळे इकडे बनवून भेटतात. बाकीचे पण खोबरा, लसूण वगैरे जे काही तुम्हाला घ्यायचं आहे ते सगळं काही इकडे असतं. आणि खूप मोठ्याच्या मोठं मार्केट आहे. त्याला मी मार्केटमध्ये आलेले आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि सगळ्या प्रकारचा मसाला कसा कसा रेट आहे किंवा खोबरा वगैरे कसा आहे, त्यांचा रेट काय आहे ते सगळं काही पाहूया. चला मग व्हिडिओमध्ये तुम्ही बनवून राहा आणि व्हिडिओ एन्जॉय करा. ठाण्याच्या मार्केटमध्ये आल्यानंतर सगळ्यात समोर असते ती मोठीच्या मोठी गल्ली, तिकडे पूर्ण masala market भरतो. त्या गल्लीमध्ये आता मी आलेली आहे. फायनल मित्रांनो, आपण आता आलेलोच आहोत, पण प्रत्येक ठिकाणी मी मसाल्याचा रेट काढत चाललेली आहे. जिकडे आपल्याला चांगला स्वस्त आणि मस्त पण चांगली क्वालिटी मिरचीची भेटणार आहे तिकडे आपण व्हिडिओ मसाला पाहिजे, चांगला पाहिजे आणि एकदम प्युअर पाहिजे. काहीतरी कमी करा,
चांगला हजारला तीन किलो घ्या, व्यवस्थित येणार तुम्हाला मसाला. पुरी आमची गॅरंटी दुकानचा. हो, बरोबर आहे, परत काही ते परवडत नाही ना आपल्याला. तर मसाला ठरलेला असतो सर्व सर्व मसाला पण टाकायला लागेल तो. कसं आहे,
पण सगळेच टाकतात ना, तुम्ही असं काय वेगळं टाकणार आहात?
आता चार किलो मिरची येणार तुम्हाला, बेडगी येणार, लुंगी येणार, संकेश्वरी, काश्मीरी, चार प्रकारची मिरची येणार, तिखटवाले, करावाले, चवीची, सर्व व्यवस्थित येणार.
तिखट वगैरे सगळं चांगलं करणार. काय करायचं घेऊया इथे. आणि हळद, हळद कशी आहे? चार किलो.
हा दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
हा
हा दोनशे चाळीस रुपये किलो आहे, दोनशे साठ रुपये किलो आहे, क्वालिटी पर आहे.
सो मित्रांनो, आपण आलेलो आहोत पूर्ण सगळ्याकडे रेट काढून काढून कासम मसाला स्टोअर्स मध्ये आणि माझ्यासोबत दादा आहेत, तर दादांनाच आपण विचारूया की इकडे कोणते कोणते मसाले बनले जातात आणि कोणत्या कोणत्या मसाल्यांचा किती रेट आहे ते. दा पहिले आपले नाव सांगा.
माझं नाव दिनेश आहे.
दिनेश आहे. किती वर्ष आले तुम्ही इकडे मसाला मार्केटमध्ये काम?
दहा वर्ष दहा वर्ष झाले.
दहा वर्ष झाले. मग तुमच्या इथे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले भेटतात?
आगरी मसाला येणार, मालवण येणार, घाटी येणार, कोकणी येणार, असा सगळा चांगला व्यवस्थित भेटणार. दळून मळून सगळा भाजून इकडेच आहे, सर्व भेटून जाणार तुम्हाला व्यवस्थित.
अच्छा, दळण्याचे पैसे वेगळे असतात का?
दळायचे तीस रुपये किलो आहे, भाजायचे तीस रुपये किलो आहे.
अच्छा, मग तुम्ही अं, प्रत्येक मसाल्याचा रेट सांगा, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मिरच्या येणार ते सगळं सांगता का?
चार चार जाती मिरची असते. आगरी, लोंगी, आग- आगरी मसाल्याला चार जाती मिरची असते. लोंगी येणार, बेडकी येणार, संकेश्वरी आणि काश्मीरी. सगळा मिक्स.
चार मिरच्या येणार.
हो, व्यवस्थित येणार, व्यवस्थित. तिखट कलर चवीचा.
आणि त्याच्यामध्ये गरम मसाले किती येणार, प्रमाणात टाकता तुम्ही?
हो, प्रमाण देणार तुम्हाला.
अच्छा, मग आगरी मसाला कितीचा येणार?
हजारला चार किलो, बाराशेला पाच किलो.
हजार रुपयाला चार किलो येणार आगरी मसाला आणि अं, बाराशेला पाच किलो येणार. तर तो प्युअर असणार का व्यवस्थित तिखट वगैरे?
प्युअर प्युअर असतात.
बरोबर, फिका नाही पडला पाहिजे.
हो, चांगला अजून अजून चांगला हवे तुम्हाला हजारला तीन किलो येणार व्यवस्थित.
सो फायनल मित्रांनो, मी आलेली आहे दरवर्षीप्रमाणे ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. खूप ठिकाणी आपण रेट काढलेला आहे, पण बोलतात ना जिकडे क्वालिटी पण चांगली पाहिजे आणि मिरची पण चांगली पाहिजे, मसाला पण चांगला पाहिजे, आपल्या मसाल्याचा कलर पण हलला नाही पाहिजे. मी गेल्या वर्षी घेऊन गेलेली कादरभाईंच्या दुकानामधून मसाला, तर खूप माझा चांगला मसाला निघाला. अजून माझा एक किलो मसाला घरी आहे, त्याचा कलर सुद्धा हलला नाही आणि खूप मस्त क्वालिटी पण चांगली असते त्यांच्या मिरचीची. बाकीच्या ठिकाणी तुम्ही सगळीकडे आपण रेट काढला तर बघितलं की पुन्हा कादरभाईच्याच दुकानामध्ये आलेली आहे. कारण बोलतात ना एकदा आपण जिकडून घेतलं ना तिकडे आपल्याला चांगलं वाटलं. म्हणजे आता वर्षभर माझा मसाला मी वापरलेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारचे इकडे मिरच्या आहेत. मिरच्या तुम्ही पाहू शकता, सगळ्या प्रकारच्या इकडे मिरच्या आहेत आणि मिरची बघा किती छान आहे. मिरचीला बघूनच समजतं आपल्याला की मिरची चांगल्या क्वालिटीची आहे. सो मी ठरवलं आहे की इकडेच मी मसाला घेणार. सो चला आता कादर भाईनच विचारू की मसाल्याचा रेट काय काय आणि कोणते कोणते मसाले इकडे बनले जातात.
चांगला मसाला स- हजार रुपयाचा चार किलो आहे, बाराशे रुपयाचा पाच किलो आहे. चांगला मसाला एक नंबर.
आगरी मसाला.
आगरी मसाला.
आणि बाकीचे कोणते कोणते मसाले बनतात ते पण सांगा.
बाकी मालवणी मसाला आहे, घाटी मसाला आहे, कोळी मसाला आहे, खानदेशी मसाला आहे, सगळ्या प्रकारचे मसाले बनवून भेटतात वेगळे वेगळे प्रकार.
त्यांचा रेट काय आहे?
ते असं असं असते. हे तुमच्या आगरी मसाला कसं आहे, हजार बाराशे रुपयाचे पाच किलो आम्ही बांधून देतो आणि तो सगळं लिहून सनी पाच किलो मिरची घेतात ते लोक, त्याच्या हिशोबाने गरम मसाला घेतात, ते लागतात त्या हिशोबाने.
अच्छा, मग आता मी आगरी मसाला घेते तर अं, तो कसा आहे पाच किलो?
पाच किलो बाराशे रुपयाचे चांगला मसाला.
चांगला मसाला म्हणजे एकदम प्युअर असणार.
चांगला एक नंबर. एकदम प्युअर असते. गरम मसाला सगळं व्यवस्थित असते त्याच्यामध्ये आणि मिरची पण चांगली असते त्याच्यामध्ये, निवडलेली मिरची सारखी असते.
आणि कलरला?
कलरला आता कोणाला कमी तिखट लागते, कोणाला जास्त तिखट लागते, हिशोबाने मिरची बनवून देतो आम्ही. कोणाला जास्त तिखट हां.
अच्छा, त्याप्रमाणे तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारच्या किती मिरच्या येतात आगरी मसाल्यामध्ये?
संकेश्वरी येते, बेडकी येते.
तुम्ही मिरची दाखवा की.
हां, हे बघा, ही बेडकी आहे, कलरला येते.
हा.
ही लवंगी आहे, तिखटला येते.
हा.
ही काश्मीरी आहे, तरीला येते.
ती तरीसाठी आहे.
ही तरीसाठी काश्मीरी, ही संकेश्वरी आहे, चवीला असते ती.
संकेश्वरी.
चार प्रकारची मिरची आणि कोणाला कमी तिखट लागते तर पांडी मिरची टाकतो आम्ही. ते पांडी लवंगीसारखी असते, कमी तिखट असते.
हा, कमी तिखट असते.
हां.
अच्छा, म्हणजे जसा तुम्हाला मसाला पाहिजे, तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर कमी तिखट मिरची अं, जसा पाहिजे तसा बनवून दादा देतात आणि जर ज्यांना जास्त पाहिजे त्याच्या तशा प्रकारची मिरची त्यामध्ये दादा टाकून आपल्याला मसाला बनवून देतात. आणि चक्की वगैरे तुमची?
चक्की तर तिकडे आहे ना पाठीमागे, आपण दाखवत गेले त्या आपण बघितलं होतं.
अच्छा, तिथेच आहे. आता गर्दी आहे का?
तिथे हां, गर्दी नाही आता, गर्दी नाही.
गर्दी आहे
आज सकाळी गर्दी नाही, बारा वाजता पण गर्दी भरपूर होईल.
होईल ना? मग आम्हाला भेटेल ना लवकर?
हा, होईल. आता पाच मिनिटामध्ये तुम्हाला दळून करतो. आता गर्दी नाही एवढं.
अच्छा, आता आपण मसाल्याचा रेट बघितलेला आहे. तर जे मालवणी मसाला असतो किंवा घाटी कोळी मसाला असतो ते सगळ्यांची कशी लिस्ट बनवतात आणि त्याप्रमाणे लिस्ट प्रमाणे त्यांचा रेट असतो आणि तशा प्रकारे बनला जातो. आणि आगरी मसाला हे स्वतः बांधून देतात. सो आम्ही आगरी मसाला घेत आहोत आणि दादाने मला अकराशेला देत आहेत आगरी मसाला.
चांगला मसाला करून, चांगला
चांगला मसाला करून देत आहेत, माझ्यासाठी शंभर रुपये कमी केलेले आहेत. सो तुम्ही पण इकडे या आणि दादांच्या दुकानामध्ये घ्या, तुम्हाला चांगली क्वालिटीच्या मिरच्या वगैरे सगळं काही भेटेल इकडे. कारण मिरचीमध्ये खूप मित्रांनो फरक आहे, त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या दुकानातच येऊन मसाला सिलेक्ट करा. आणि हळद हळद कशी आहे?
आणि चांगले दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये.
चांगले एक नंबर क्वालिटी.
मला दोनशे रुपये.
नाही, दोनशे वाली पण आहे, पण ते चांगले चांगले एक नंबर क्वालिटी येणार. दोनशे वीस सेलम येणार, सेलम काठी येणार, कलर चांगला होईल त्याचा.
हा ठीक आहे चालेल. तर मित्रांनो मी हळद पण घेत आहेत आणि हळदीचं पण तुम्हाला मी सांगते की गेल्या वर्षी मी एक किलोच हळद नेलेली, त्यातली फक्त मी अर्धा किलो हळद खाल्लेली आहे. अर्धा किलो हळद माझी तशीच आहे आणि खूप चांगली आहे हळद, अजूनपर्यंत हळदीचा थोडा पण कलर हललेला नाही. सो चला आपण इकडे आता मसाला बांधून घेऊया. पाहू शकता मित्रांनो, ही हळद आहे आणि एकदम प्युअर हळद आहे. हे बघा हळकुंडावरून पाहू शकता, खूप चांगली आहे ही हळद. हळदीमध्ये पण वेगळ्या वेगळ्या क्वालिटीज असतात. ते चांगल्या प्रकारची हळद दिलेली आहे आम्हाला दादानी. चला आता आपण चाललेलो आहोत मसाला पिसण्यासाठी. आणि या वर्षीचा जर रेट पाहायला गेलात ना तर कादरबाई सांगते की खूप कमी रेट आहे मिरच्यांचा. त्यासाठी तुम्ही जर इकडे आलात तर तुम्ही व्यवस्थित मिरची चांगली बघून घ्या नाही का, चांगल्या क्वालिटीची, आणि नंतरच मसाला बनवा. <coughs> खूप ठसका लागत आहे. बांधलाय ना पूर्ण masala market आहे इकडे. चला आपण हळद पण घेतली, आता आपण जाऊया मसाला पिसण्यासाठी. सो मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत मिरची भाजण्यासाठी आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. आज संडे असल्यामुळे खूप सारे लोक आलेले आहेत इकडे मसाला बनवण्यासाठी आणि खूप फेमस आहे हे ठाण्याचं masala market. इकडे खूप चांगल्या अशा मस्त क्वालिटीचा मसाला बनवून भेटतो. तर तुम्ही पण लवकरात लवकर या आणि इकडे मसाला बनवून घेऊन जा.
सो फायनली मित्रांनो, हा समोरचा दिसतोय तो मिरची भाजण्याचा डंक आहे आणि आत्ता आमची मिरची भाजण्यासाठी टाकलेली आहे. जशी मिरची आपल्याला भाजून पाहिजे तशा प्रकारची मिरची आपल्या इकडे भाजून भेटते. आणि समोर पाहताय ती मसाले पिसण्याची चक्की आहे. तिकडे आपला मसाला वजन करून पिसतात आणि पिसल्यानंतरही आपल्याला वजन करून दिला जातो. प्रत्येक पिशवीवरती आपलं नाव टाकतात, ज्यांचा मसाला आहे त्यांचं नाव टाकलं जातं. मी पाच किलोचा आगरी मसाला बनवलेला आहे आणि समोरचे दादा दिसत आहेत, त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे. आणि तुम्हाला पण माझे व्हिडिओ आवडत असतील तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आवडले तर नक्की शेअर करा.
सो फायनली मित्रांनो आपला मसाला बनवून झालेला आहे आणि मसाल्याच्या इकडे तुम्हाला दाखवला मसाला, पण तिकडे काही मला बोलता नाही आलं. बोलता नाही आलं म्हणजे जो डंकाचा आवाज आहे ना, त्या डंकामुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आणि पाहू शकता पाच किलो मसाला मी बनवलेला आहे आणि पाच किलो मसाला घेतलेले, तर त्याच्यामध्ये माझा चार किलो नऊशे असा मसाला भरलेला आहे. फक्त थोडासा मसाला कमी झालेला आहे. बऱ्यापैकी आज या टायमाला चांगला मसाला आलेला आहे. मसालेवाले बच्चूनी पिसलेले आहे ना, त्यांनी पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे. आलेल्या व्हिडिओ त्यांनी मस्त मसाला पिसून दिलेला आहे.
सो आता आम्ही निघालेलो आहोत. इकडे जे भाजण्याचे पैसे असतात ते वेगळे घेतात तीस रुपये आणि जे पिसण्याचे असतात ते पण तीस रुपये वेगळे घेतात आणि इकडे मसाल्याचे पैसे वेगळे घेतात. अशा प्रकारे तुम्हाला इकडे मसाला बनवून भेटेल. सो तुम्ही लवकरात लवकर ठाण्यामध्ये या, कादरबाईच्या दुकानामध्ये या आणि खूप छान असे क्वालिटीच्या मिरच्या पण इकडे आहेत. मी स्वतः इकडे दरवर्षी मसाला बनवून घेऊन जाते. सो तुम्ही पण या आणि बनवून घेऊन जा. चला मग आता आम्ही निघालेले आहेत. याच्यासोबत मी हळदी पावडर पण बनवलेली आहे आणि हळदी पावडर पण बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीची आम्हाला त्यांनी दोनशे वीस रुपयामध्ये दिलेली आहे. सो ती पण तुम्ही घेऊन जा. आणि बाकीचे पण खूप सारे मसाले आहेत, मालवणी मसाला आहे, कोळी मसाला आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त घाटी वगैरे सगळे काही प्रकारचे इकडे मसाले भेटतात.
सहा किलो आहे, चार किलो मिरची, दोन किलो हळद, ते तीन आणि दोन करून देतो.
ते पण तुम्ही इकडे तुमच्या लिस्ट प्रमाणे घेऊन जा आणि त्याचा रेट वेगळा असणार. आता आम्ही निघालेलोच होतो, पण खूप सारे कादरभाईच्या दुकानामध्ये गिराईक आलेले आहेत. सो त्यांना पण विचारे नाही का ते किती वर्ष आली कादरभाई यांच्या दुकानामधून मसाला घेऊन जातात आणि मसाल्याची क्वालिटी आणि कादरभाई त्यांना कसा मसाला देतात. तर माझ्यासोबत या. काय सांगाल तुम्ही?
नाही, छान असतं इकडच्या मिरच्या वगैरे घेतल्या की छान असतात त्या. मसाला टिकतोय खूप.
हा, आता आई बोले की हा मसाला टिकतो आणि मी तुम्हाला सांगितलं की गेल्या वर्षी मी पहिल्यांदाच इकडे मसाला घेतलेला कादरभाईंच्या दुकानामधून. माझा मसाला अजून एक किलोचा बाकी आहे, पण त्याचा कलर पण हलला नाही किंवा मसाल्याचा काही फरक झाला नाही, कारण काय कायचा कसं कलर उडतो ना. आणि कादरभाई एकदम प्रामाणिकपणाने सगळ्यांना मिरची मसाला जे काय असेल ते व्यवस्थित असं प्रमाण करून देतात. आणि किती वर्ष आहे तुम्ही इकडे येता?
पाच सहा वर्ष आली.
इकडचाच ह्याच दुकानामध्ये येता कंटिन्यू. आणि इकडे ठाण्यामध्ये खूप सारे मित्रांनो दुकान आहेत, पण काकी बघा ह्याच दुकानामध्ये येतात आणि मसाला इकडचाच घेऊन जातात. आणि बाकीच्यांना तुम्ही आता काय सांगाल मग? नाही चांगला भेटतो ना?
चांगला भेटतो इथे मसाला त्या. हो.
हा
मी मी सांगितलं पण समोरच्या व्यक्तीने यायला हवी ना.
हा, कारण तुमचा अनुभव आहे ना, म्हणून मी सांगते.
छान आहे मसाला इकडचा.
छान आहे ना इकडचा मसाला, व्यवस्थित देतात.
व्यवस्थित आणि काहीच नाही, काटझाट नाही, काही नाही.
काटजाट नाही, बरोबर आहे. काटजाट म्हणजे आता काकी काय बोलल्या की आता मी तुम्हाला सांगितलं की माझा पाच किलो मसाला होता तर चार किलो नव्याण्णव म्हणजे नऊशे माझा मसाला भरलेला आहे. काय काहींचा खूपच अर्धा किलो कमी असतो, पावणा किलो कमी असतो.
पिकल्यावर कमी होतात.
हा असं पण माझा मसाला व्यवस्थित असा आलेला आहे, चांगला बनवून दिलेला आहे. जो बच्चू बनवणारा होता त्याने पण व्यवस्थित असं बनवून दिलेलं आहे. तर चला मस्त, thank you. So finally मित्रांनो मस्त मसाला आपला बनवून झालेला आहे. फटाफट दिला, लाईन पण लावायला लागली नाही, कारण दादा ओळखीचे होते त्याच्यामुळे काही नंबर वाईज आम्ही थांबलेलो नाही. त्या तासामध्ये आपला मसाला आपल्याला बनवून भेटलेला आहे. हळदी पावडर त्यासोबत मी घेतलेली आहे दोन किलो. आणि खूप बाकीचा लसूण खोबरा वगैरे आम्ही तिकडे रेट विचारला. खोबरा खोबरा खूप आता महाग आहे आणि खोबरा दादा बोलले की खोबरा तुम्ही पुढच्या महिन्यात घेण्यासाठी या, कारण आता रेट वाढलेला आहे, कारण नारळ खूप महाग झाले आहे त्यासाठी. मित्रांनो माझा मसाला बनवून झालेला आहे. सो तुम्ही कधी येताय ठाणेमध्ये मसाला बनवण्यासाठी? गेल्या वर्षी पण मी मसाला बनवण्यासाठी ठाणेमध्ये आली होती आणि तो व्हिडिओ पाहून खूप सारे जण इकडे आले होते मसाला बनवण्यासाठी. खूप सगळ्या प्रकारचे इकडे मसाले भेटतात, ते तुम्ही बनवू शकता. तुम्हाला आगरी मसाला पाहिजे की मालवणी मसाला पाहिजे की घाटी मसाला पाहिजे, कोळी मसाला पाहिजे, त्या प्रकारचे सगळे मसाले इकडे अवेलेबल आहेत. आणि मस्त कादरभाईंच्या मसाला मार्केटमध्ये आम्ही आलो, तिकडे आम्ही मसाला घेतला. खूप छान असा मसाला ते देतात. त्यांच्याकडे जी मिरची असते ना ती खूप चांगल्या क्वालिटीची असते. मसाला जरा पण फिका पडत नाही किंवा म्हणजे फिका पडत नाही किंवा त्याचा कलर हलत नाही, नाही का. काय काय मसाला कसा थोडा वेळ जास्त राहिला तर फिका पडतो. आणि आता एक वर्ष झालेलं आहे माझ्या मसाल्याला, माझा मसाला जसाच्या तसा आहे, जसा मी लास्ट टाइम घेऊन गेली होती तसाच्या तसा आहे मसाला. आणि आता पण जो मसाला मला दिलेला आहे तो पण चांगला आहे. तिथे जो पिसून देतात मसाला त्याच्यामध्ये पण वर खाली थोडंफार होतं, पण जास्त काय होत नाही. काही ठिकाणी खूप जास्त कमी होतो मसाला. आणि ज्या काकींना आपण विचारलं त्यांनी पण सांगितलं की कादरभाईच्या दुकानामध्ये त्यांना खूप सारा अनुभव आहे, आता पाच सहा वर्ष झाले त्या तिकडचा मसाला घेऊन जातात. तर मित्रांनो हा, हा मसाला मी इकडून घेऊन गेलेली आहे आणि तुम्ही पण लवकरच या ठाण्यामध्ये मसाला बनवून घेऊन जा. खूप गर्दी वाढत चाललेली आहे, गरमी पण वाढत चालली, त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही मसाला बनवा. आणि आजचा छोटासा व्हिडिओ होता तुमच्यासाठी. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑल करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त खा आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. Okay, bye bye.